नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आता नवरात्री सुरू आहे. नवरात्रीचे नऊ दहा दिवस एवढे छान जातात की देवीच्या उत्सवात तर खूप म्हणजे पवित्र दिवस असतात हे. आणि या दिवसात खूप जणांचे उपवास असतात, खूप जण म्हणजे देवीची आराधना करत असतात. तर त्यासाठी मी मस्त असे शेंगदाण्याचे लाडू केलेले आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपला उपवासाला सकाळी एक आणि संध्याकाळी एक खाल्ला तरी खूप एनर्जी मिळत असते या लाडूपासून. तर शेंगदाणे आपल्या शरीरासाठी खूपच छा चांगले आहे, हेल्दी आहे. आणि आता काही दिवसानंतर आता हिवाळा सुरू होणारच आहे, त्याच्यामुळे आपण हिवाळ्यामध्ये पण हे लाडू आपण खाऊ शकतो आणि झटपट तयार होतात. अगदी पंधरा मिनिटात लाडू तयार झालेले होते आणि एकदम हेल्दी आणि पौष्टिक असे लाडू आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि कमी साहित्यात केलेले आहे, घरच्या घरी पाक करायची अजिबात गरज नाही आहे. तर बघू शकता मी आता आपण लाडू बनवायला मी सुरुवात केलेली आहे. तर त्यासाठी मी अंदाजे अर्धा ते हो अर्धा किलो मी शेंगदाणे घेतले होते, थोडेसे काढून ठेवले त्याच्यातले. आणि याला छान एकदम मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे चांगलं. कच्चे राहिले नाही पाहिजे, त्याच्यातले वरचे जे टरफल आहे थोडेसे काळपट झालेले पाहिजे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये जे काही ड्रायफ्रूट्स असतात आपले सुकामेवा तो घालू शकता, कारण की आपण हे उपवासाला खात आहोत. उपवासाला नाही खाल्ला आणि असे तुम्ही डेली जर एक लाडू खाल्ला तरी खूप चांगला आहे आपल्या शरीरासाठी आणि छोट्या मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी, म्हणजे कोणत्याही वयातला व्यक्ती हे लाडू खाऊ शकतो. आता पावसाळा संपला की हिवाळा सुरू होईल, तर हिवाळा जसं सुरुवात झाली की पावसाळ्यानंतर थंडी सुरू होणार, त्याच्यामुळे काही मुलांना सूट नाही होत हिवाळा. तर सुरुवातीला त्याच्यामुळे आपण जर आत्तापासून जर म्हणजे हे असे हाय प्रोटीन पदार्थ जर आपण खाण्याला सुरुवात केली तर म्हणजे वातावरणाचा काही फरक नाही पडणार आपल्या तब्येतीवर किंवा आपल्या मुलांवर. त्याच्यामुळे हे लाडू तुम्ही नेहमी खाल्ले, रोज एक एक लाडू खाल्ला तरी खूप हेल्दी आहे छोट्या मुलांसाठी पण. तर नक्की घरी बनवून ठेवा आणि मुलांना पण चारा. तर त्याच्यानंतर मी थोडीशी खसखस भाजून घेतलेली आहे. खसखस पण छान आपल्याला एकदम मीडियम गॅसवर भाजून घ्यायची आहे, कमी गॅसवरच भाजा, जळायला नको ही खसखस. त्याच्यामुळे घातली की पटकन पाच मिनटात ही काढून घ्यायची आपल्याला, कारण की कढई गरम असल्यामुळे ही लवकरच लालसर होत असते. तर बघू शकता मी ते खसखस छान भाजून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी थोडेसे बदाम घेतलेले अंदाजे पन्नास ग्राम बदा बदाम टाकलेले आहे याच्यामध्ये, ते पण छान भाजून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये म्हणजे तुपात काढून घेऊ शकता, पण तुपामध्ये हे फुटतात, त्याच्यामुळे मी असेच कोरडेच भाजून घेतले. त्याच्यानंतर घरी बनवलेलं तूप घातलेलं आहे, बघू शकता छान मस्त पिवळं धम्मक असं तूप आहे घरी तयार केलेलं. तर त्याच्यानंतर मी याच्यामध्ये काजू भाजून भाजून घेणार आहे थोडेसे, ते पण पन्नास साठ ग्रॅम मी अंदाजेच घेतलेले आहे.
याच्यात काही मोजमाप करून घेण्याची गरज नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्या आपल्या प्रमाणात घालू शकता. खूप झटपट तयार होतात, जास्त काही वेळ लागत नाही आणि एकदम सोपी अशी लाडूची रेसिपी आहे. तर बघू शकता एकदम पहिल्यांदा पहिल्यांदा याच्यात जर केलं ना तरी पण तुम्ही हमखास हे लाडू बनवू शकता आणि खूप इझिली तयार होतात. तर आता मी काजू हे तुपामधून छान भाजून घेतलेले आहे, परतून घेतलेले आहे आणि आता हे आपल्याला काढून घ्यायचे आहे सगळे काजू. तर अजून मी याच्यामध्ये तूप ॲड करणार आहे. माझ्याकडे खारीक पूड होती थोडीशी वाचलेली, कारण की मी मागच्या वेळेस अजून लाडू बनवले होते ड्रायफ्रूटचे, तर त्याच्यामधली ही खारीक पूड थोडीशी वाचलेली होती, अंदाजे दोनशे ग्राम असेल. तर म्हटलं ही वाया जाण्यापेक्षा मी पण याच्यामध्ये हे ॲड करून घेतली. तर ही तूप छान गरम झालेलं आहे आपलं, याच्यामध्ये आपल्याला ही खारीक पावडर भाजून घ्यायची आहे. तुमच्याकडे खारीक पावडर नसेल तर तुम्ही हे स्किप करू शकता, असेल तर वापरून घ्या, खूप छान लागत असते. तर तुपामध्ये ही खमंग आपल्याला भाजून घ्यायची आहे खारीक पावडर. तूप थोडंसं जास्त जास्त लागत असते खारीक पावडर भाजण्याला. तर मी आता ही छान खरपूस भाजून घेणार आहे एकसारखी. गॅस एकदम मीडियम ठेवायचा आहे, तर आपण हाय फ्लेमवर ही भाजली तर जळून जाईल आणि थोडंसं जळल्यासारखा म्हणजे स्मेल येऊ शकतो, त्याच्यामुळे एकदम कमी आणि मीडियम गॅसवर खारीक पूड आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता आपली खारीक पूड छान भाजून झालेली आणि मस्त असा स्मेल सुटलेला आहे खारीक पावडरचा आणि तुपाचा पण छान असा सुगंध आहे आलेला आहे. तर आता ही खारीक पावडर म्हणजे गरमागरम असली तेव्हाच छान हिला मोकळी करून घ्यायची आहे, नाहीतर जर आपण ही अशीच ठेवून दिली तर ती कडक बनत असते. नंतर अजून आपल्याला परत एकदा गरम करावं लागेल आणि मोकळी करावं लागेल. त्याच्यापेक्षा ही आपण गॅ म्हणजे कढईतून काढली की तिला छान फोडून घ्यायची आहे. आता हे शेंगदाणे याचे टरफलं काढायचे नाही आहे आपल्याला, असेच्या असेच आपल्याला मिक्सरवर लावून घ्यायचे आहे. तर बघू शकता, कारण की टरफलामध्ये खरं याच्यामध्ये हे असतं प्रोटीन शेंगदाण्याच्या, त्याच्यामुळे आपण टरफलं अजिबात काढायचे नाही आहे आणि तसंच आपल्याला हे मिक्सरवर दळून घ्यायचं म्हणजे वाटून घ्यायचं आहे, मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता मी मिक्सरवरून वाटून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. तर छान असं झालेलं आहे, थोडेसे काही काही शेंगदाणे राहिलेले आहे तर चालतं ते. तरी बघा हे आता गरमच आहे खारीक पूड. तर ही आता मी छान याचे गडे वगैरे फोडून घेतले आणि चांगलं एकसारखं करून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला आता हे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. तर पूर्ण शेंगदाण्याचं कूट म्हणजे शेंगदाणे लावून घ्यायचं आहे मिक्सरवरून आणि चांगले बारीक करून घ्यायचे आहे. खूप जास्त बारीक करायचं नाही आहे, कारण की अजून आपल्याला याच्यामध्ये गूळ मिक्स केल्यानंतर अजून एकदा मिक्सरवरून फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर एवढी बारीक पूड हवी नसेल तर तुम्ही थोडेसे म्हणजे शेंगदाणे कुटूनच याच्यामध्ये ॲड करू शकता, नाहीतर मग बारीक पूड केली अशी तरी चालेल. तर त्याच्यानंतर आता मी काजू आणि बदाम घेतले आहे, ते आता एकत्रच आपल्याला मिक्सरवर लावून घ्यायचे आहे दोन्ही पण.
काजू बदाम ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर तुम्ही स्किप केलं तरी चालून जाईल. तर हे बघा, मी मिक्सरवर छान वाटून घेतलेले आहे. बदामचे काही काही तुकडे राहिलेले होते, तर ते बदामचे तुकडे आपल्याला अजून परत लावायचे आहे. म्हणजे गूळ मिक्स केल्यानंतर अजून एकदा आपल्याला फिरवून घ्यायचंच आहे मिक्सरवर, तेव्हा पण ते बारीक होऊ शकतात. त्याच्यामुळे आता हे मी हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर बघू शकता, थोडंसं गरम होतं खारीकचं पूड, तर एकदम हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर आपल्याला गूळ घ्यायचा आहे. माझ्याकडे जो भेलीचा गूळ होता तो संपलेला होता, त्याच्यामुळे मी हा असाच बट्टीचा गूळ घेतलेला आहे, म्हणजे घरच्या दुकानातच होता त्याच्यामुळे. पण हा गूळ एवढा विरघडतो ना, पण आणि बट्टीचा गूळ छान असतो तो, म्हणजे लाडू म्हणजे एकदम असा एकदम विरघडत नाही आणि छान बारीक एकदम मिक्स होऊन जातो आणि चवीला पण छान असतो. हा बट्टीचा गूळ म्हणजे चवीला थोडासा वेगळा असतो, पण आता माझ्याकडे ऑप्शन नव्हतं, त्याच्यामुळे मग मी हाच घेतला. आणि नाही एकदम पूर्ण म्हणजे विरघडून गेलेला होता, पूर्ण पिघलून गेलेला होता, त्याच्यामुळे मला अजून मिक्सरवर लावावं लागलं हा. तर काही हरकत नाही, तर आता ॲडजस्ट करून घेतलं मी. पण तुमच्याकडे जर भेलीचा गूळ मिळत असेल तर तो नक्की वापरा. तर आता मी याच्यामध्ये हा मिक्स करून घेणार आहे हलक्या हाताने छान हे करून, आणि नंतर आपल्याला हे सगळं साहित्य मिक्सरवर वरून काढून घ्यायचं आहे आणि नंतर छान याचे लाडू वळून घ्यायचं आहे. तर बघू शकता, खूप म्हणजे चिकट चिकट झालेला होता हा गूळ, तरी पण मी मिक्सरवरून म्हणजे हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घेतलेला आहे याला. तर याच्या सगळ्या आपल्याला जे गुटळ्या काही असतात ते त्या सगळ्या काढून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला तर अजिबात विसरू नका, तर कारण की मी जे काही नवीन व्हिडिओज टाकेन ते तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर आता हे आपल्याला सगळं मिक्सरवरून लावून घ्यायचं आहे. एक वेळा फक्त एकदा असं फिरवून घ्यायचं आहे, जास्त वेळपर्यंत फिरवायचं नाही आहे, नाही तर खूप बारीक एकदम कूट होऊन जाईल. तर मी एकदाच सगळं हे एक एकदाच फिरवून घेतलेलं आहे. मिक्सर फक्त हलकासा असा चालू बंद चालू बंद करायचा, बस, जास्त फिरवायचं नाही आहे. तर बघू शकता छान मस्त असं आपलं एकजीव असं सगळं हे झालेलं आहे गूळ पण. आणि आता याला हाताने करायची काही गरज नाही. तर बघू शकता आता मी सगळे हे लावून घेतलेलं आहे मिक्सरवरून आणि आता आपल्याला हे सगळे लाडू वळून घ्यायचं आहे. तर मी जो आपला हे होता कटोरा त्याच्यामध्ये मी सगळं हे टाकून घेणार आहे आणि थोडंसं हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहे आणि आपल्याला नंतर आपले लाडू वळायला तयार आहेत. तर आता मी हे चांगलं याच्यामध्ये ओतून घेणार आहे. तर बघू शकता आता हे चांगलं थोडंसं मी हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहे. आणि याच्यामध्ये आपली ते जे आपण खा खसखस भाजून ठेवलेली होती ती घालून घ्यायची आहे आणि विलायची पूड मी घातलेली होती, ते स्किप झालं माझ्याकडून खसखस आणि विलायची पूड, तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. आणि खसखस आणि विलायची पूड नक्की आठवणीने घाला, खूप छान लागत असते. आणि जे खसखस असते ना ती खूप छान दिसत असते लाडूच्यावरती आणि खायला पण छान लागत असते. तर आता मी सगळे लाडू वळून घेणार आहे. बघू शकता मस्त असे आपले लाडू वळायला मी सुरुवात केलेली आहे.
खूप छान लागतात हे लाडू आणि पौष्टिक तर असतातच, अगदी तुम्हाला माहीतच आहे. तर नक्की ट्राय करून बघा. या पद्धतीने जर तुम्हाला आवडले असतील तर तर खूप छान होतात हे लाडू. तर आपले असे पौष्टिक असे लाडू मस्त असे शेंगदाण्याचे तयार आहेत आणि बांधायला तर एवढे सोपे आहे, एकदम तोडलं तर आणि मी पटकनच म्हणजे लाडू वळून घेतलेले आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा हे लाडू. तर बघू शकता आपले मस्त असे शेंगदाण्याचे लाडू तयार आहेत. शेंगदाण्याचे लाडू आता उपवासाच्या दिवसात चालतच असतात. तर आणि याच्यात ड्रायफ्रूट्स पण टाकलेले आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि बघू शकता याच्यावरती जी मी खसखस टाकलेली होती खूप छान अशी दिसत आहे आणि खायला पण एवढे सुंदर झालेले आहे आणि चवीला तर एकदम भारीच झालेले होते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही लाडू बनवण्याची पद्धत कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. Bye bye.